जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करून सव्वीस पर्यटकांचा बळी घेतल्यानंतर देशभरामधून संताप हा व्यक्त होत आहे. तसेच केंद्र सरकारनेही या दहशतवाद्यांना पाठबळ देणाऱ्या पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी मुत्सद्देगिरीच्या पातळीवर काही निर्णय घेतलेत. यामध्ये सध्या भारतात वास्तव्य करून असलेल्या नागरिकांना अठ्ठेचाळीस तासामध्ये देश सोडण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यावरून सुरक्षा यंत्रणा आणि गुप्तचर यंत्रणांना सतर्कतेचा आदेश देण्यात आले. सरकारच्या इमिग्रेशन विभागाकडून भारतात वास्तव्य करून असलेल्या सर्व पाकिस्तानी नागरिकांची माहिती मागवण्यात आली. अठ्ठेचाळीस तासामध्ये पकडून माघारी मुदतीनंतर भारतात राहिलेल्या पाकिस्तानी नागरिकांना पाठवण्याची कारवाई सुरू आहे. पाकिस्तानी नागरिकांना माघारी धाडण्यासाठी उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. त्यामध्ये काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतले जातील. केंद्र सरकारच्या आदेशानुसार गुप्तचर आणि सुरक्षा यंत्रणा पुढच्या अठ्ठेचाळीस तासांपर्यंत भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांवरती लक्ष ठेवतील. या संदर्भात अधिक माहिती देताना एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले, सध्या भारतात काही पाकिस्तानी नागरिक आहेत, ते कुठे आहेत याबाबत इमिग्रेशन याबाबत इमिग्रेशन आणि परदेशी नागरिकांची नोंदणी करणाऱ्या कार्यालयाकडे विचारणा करण्यात आले. नियमानुसार पाकिस्तानी नागरिकांना अटारी बॉर्डर, रेल्वे स्टेशन, विमानतळांवरील इमिग्रेशन अधिकाऱ्यांकडे आपली माहिती नोंदवावी लागेल. त्यामध्ये आपलं वास्तव्य असल्याचा पत्ताही द्यावा लागेल. सर्व इमिग्रेशन कार्यालय आज संध्याकाळपर्यंत आपला अहवाल सरकारपर्यंत पोहोचवतील. त्यामध्ये काही किती नागरिक भारतामध्ये आहेत, किती माघारी परतले त्याची माहिती दिली जाईल. अठ्ठेचाळीस तासांची मुदत ओलांडल्यानंतरही भारतात वास्तव्य करून राहणाऱ्या पाकिस्तानी नागरिकांना ताब्यात घेण्याचे आदेश त्यांचं वास्तव्य असलेल्या भागातील स्थानिक पोलिसांना दिले जातील. पोलीस या नागरिकांना ताब्यात घेऊन बसच्या माध्यमामधून अटारी बॉर्डरवरून पाकिस्तानमध्ये पाठवतील. विशेष परिस्थितीत या नागरिकांना अटक करण्याची तरतूद आहे, मात्र सामान्य परिस्थितीत या अधिकाराचा वापर केला जाणार नाही.